संपूर्ण स्वदेशी Parle G. लेखन आणि संशोधन कल्पिता राजोपाध्ये. सकाळ असो वा दुपार, संध्याकाळ असो वा रात्र, थोडीशी भूक लागली म्हणजे चटकन तोंडात टाकण्यासाठी सहज उपलब्ध असणारे स्नॅक म्हणजे बिस्किट. चहाचा हा निष्ठावान सखा सोबती त्याच्यासोबत नेहमी असतोच. चहाची इमाने इतबारे साथ देणारा साथी म्हणजे बिस्किट. आणि याशिवाय टोस्ट किंवा रस्क, चॉकलेट, गोळ्या आणि कोल्ड्रिंक्स या सर्व गोष्टी स्वदेशात तयार करून वाजवी किमतीत सर्वप्रथम उपलब्ध करून देणारी कंपनी आहे Parle G. चहा आणि सोबत पार्ले कंपनीची तऱ्हेतऱ्हेची खारी गोड बिस्किटं हे भारतीय आदरातिथ्याचं प्रतीकच आहे. तसंच टी पार्ट्यांचा अविभाज्य भागही. सिक्सर्स, मोनॅको, चीजलिंग्ज यांच्याशिवाय तर कॉकटेल मॉकटेल पार्ट्या अधुऱ्या अपुऱ्या आहेत. पार्लेची बिस्किटं म्हटलं की आपल्याला रेडिओवरची पार्ले ग्लुकोजची ती जुनी सुप्रसिद्ध जिंगल आठवते आणि नंतर आठवते ती 1980च्या दशकातली टीव्हीवरची ती मजेदार जाहिरात. त्या जाहिरातीमध्ये एक दणकट धष्टपुष्ट आजोबा आपल्या नातवंडासह चहासोबत पार्लेची बिस्किटं खाताना सर्वांच्या सुरात सूर मिसळून गात गात म्हणतात, स्वाद भरे शक्ती भरे Parle G Parle G. भारतात सर्वात आधी संपूर्ण स्वदेशी कन्फेक्शनरी आणि बिस्किटांचं उत्पादन करणाऱ्या या पार्ले कंपनीची कहाणीही तेवढीच रंजक आहे. तो स्वातंत्र्यापूर्वीचा काळ होता. वयाच्या 12व्या वर्षी पारडी या गुजरातमधल्या बलसाड नजीकच्या छोट्याशा गावातून मोहनलाल चौहान नशीब आजमावायला मुंबईत आले होते. मुंबईमधले एक उत्कृष्ट टेलर आणि नामांकित फॅशन डिझायनर होण्याचं आपलं स्वप्न वयाच्या फक्त 18व्या वर्षीच पूर्ण करणाऱ्या मोहनलाल चौहान यांचं गावदेवी इथं मोठं दुकान आणि त्याच्या शाखाही होत्या. डी मोहनलाल अँड कंपनी आणि छिबा दुर्लभ हे त्यांचे ब्रँड नेम्स अतिशय प्रसिद्ध होते. टेक्स्टाईलच्या धंद्यातही मोहनलाल यांनी नाव कमावलं होतं. कापड, तयार कपडे इत्यादींच्यामध्ये यशस्वी झालेल्या मोहनलाल यांची महत्वाकांक्षा त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. त्यांच्या डोक्यात समाजसेवा तसंच स्वदेशीयांच्या भल्यासाठी म्हणून आणि इतरांच्यापेक्षा नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं करण्यासाठी म्हणून काहीतरी नवनिर्मिती करण्याविषयीचे विचार घोळत होते.
कुशल कारागिरीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या त्यांच्या दुकानात फक्त मुंबई ठाण्यातूनच नव्हे तर गुजरात आणि महाराष्ट्रातल्या दूरदूरच्या ठिकाणांहून ग्राहक त्यांच्याकडून कपडे बनवून घेण्यासाठी मुद्दाम मुंबईत येत. आणि याशिवाय तत्कालीन मुंबई इलाख्यात पाश्चात्य धर्तीचे कपडे बनवणारा त्यांच्या तोडीचा कोणीही नव्हता असंही म्हटलं जातं. उत्कृष्ट कटिंग, मजबूत शिलाई आणि दिलेल्या वेळेत काम पूर्ण करून ग्राहकांना तत्परतेनं डिलिव्हरी देऊन त्यांना मोजलेला पैसा वसूल झाल्याचं समाधान मिळवून देणं ही त्यांच्या यशाची त्रिसूत्री होती. सर्वत्र त्यांचा बोलबाला होता. पण तरीही ते मिळालेल्या यशानं समाधानी नव्हते. मोहनलाल काहीसे अस्वस्थ होते. त्यांच्या अस्वस्थतेचं कारणही तसंच होतं. व्यवसायानिमित्तानं मोहनलाल यांचा मुंबईतल्या उच्चभ्रूंशी तसंच महत्त्वाच्या पदांवर असणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांशी चांगला परिचय होता. उच्च वर्गात होणाऱ्या मेजवान्या, चहाच्या पार्ट्या यांची त्यांना नेहमी आमंत्रणं मिळत. या मेजवान्या पार्ट्यांमध्ये भोजनानंतर शेवटचा कोर्स म्हणून चीज बिस्किटं आणि कॉफी दिली जाई. तर चहाच्या पार्ट्यात चहासोबत स्वीट म्हणून क्रीम बिस्किटं, न्यूट्रल म्हणून साधी फिकी बिस्किटं आणि सॅवरी म्हणून नमकीन जिरे मिरे असणारी बिस्किटं आवर्जून दिली जात. हंटले पामर, मॅकफार्लेन लँग यांसारख्या शिष्टसंमत कंपन्यांनी बनवलेल्या पत्र्याच्या चौकोनी, आयताकृती, अंडाकृती अशा आकारांच्या सुंदर रंगीत चित्र रंगवलेल्या आकर्षक डब्यांमधून वा चिनी मातीच्या देखण्या जारमधून ही बिस्किटं खास इंग्लंडहून मागवली जात असत. ही बिस्किटं खास इंग्लंडमधून मागवलेली असल्यानं तिचे मूल्य भारतीय रुपयात जास्त होतं. तसंच ही बिस्किटं एकदम 3 ते 3.5 किलो इतक्या मोठ्या प्रमाणातच विकली जात असल्यानं सर्वसामान्य भारतीयांना बिस्किटं विकत घेणं परवडत नव्हतं. बिस्किटं विकत घेऊन खाणं ही मध्यमवर्गीयांच्या आवाक्याबाहेरची
Sample complete. Ready to continue?